तर गाईज आता आम्ही चाललोय कर्जतला खोतचा चहा प्यायला. आणि वाजलेत किती रे?
मला काय माहित.
आणि तर रोशनच्या गाडीमध्ये वाजल्यात एक वाजून एकवीस मिनिट. चांगल्या बोले कुहू. आणि आम्ही चाललो आता कर्जतला चहा पिऊ.
गाईत शेंगा
शेंगा आणल्यात गरमा गरम गरम मस्त, पण त्या खपल्या दोन मिनिटातच. आशनाला गाडी येत नाही तर. अं, जामण्या मी रोशन आणि रोहितजी भगत. आता आम्ही चाललेलो आहेत, पाणी बघणार पूर किती आहे आणि चहा बिस्किट खाणार तिकडे जाऊन, खोतचा फेमस.
जी माने
तर चला भेटू पुढे. आम्ही आलोय आता कर्जत मध्ये रोहितजी भगत.
त्याला बरा आला प्यायला
आणि इकडं बघा पाणी सकाळी फुल भरलेला आणि आता डायरेक्ट कमी झालाय. आणि हे काय काम चुकीचं आहे हो, आम्हाला काय पटलं नाही.
रस्ता असा असतो का?
ब्रिज असा आहे काय, असं कुठं असतो काय? ते बघ तो बाजूचा ब्रिज बघ किती पद्धतशीर आहे. आणि नाही मजा नाही या कामाला, बरोबर आहे का नाही? रस्ता सरळ पाहिजे तेव्हा आपल्या गाड्या नीट राहतील, नाही तर मग आमची स्विफ्ट आहे पटकन घासाची घासल पुढं काय रोशन. तर आता जाऊ चहा पिऊन घेऊ. चला एक चहा दोन बिस्किट खाल्ले आणि हे बघ, आणि आता एक एक समोसा घेतलाय. काम पंचवीस हात दाखव कसा लागलाय.
नको.
काही सोनवालाय आता कधी असं थांबलो याच्यासाठी. आता चाललो आम्ही जुम्मापट्टीला.
अर्धा तास झाला. काम कर, मी घेतो ते तितकं परत तितका परत घे ना.
चल नाही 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 जमणारच नाही. चल रे
मला पण चालवायचे नाही तर मी नाही.
काहीच गाडी घेऊन डिझेल बघा किती डायरेक्ट फुल करायला घातलाय.
मोठी माणसं आहेत ना.
जेवढा जाते तेवढा
Direct full direct full direct full full करायला घातलाय सोनू भाई आज.
किती फुल करायला घेतलाय.
बस बस व्हिडिओ
बस काटा बंद, एकशे सत्तर ला काटा बंद.
गाडी गाडी डिझेल डिझेल भरपूर होता
यो गाडीचा मालक एकशे सत्तर. मी या जागी असं तर फुल केली असती.
पण डिझेल यांची गाडी नवल गेला म्हणतो.
काय बोलतो बातडीगिरी करतोय.
आता जुम्मापट्टीला मस्त सोनूबाग. किती वाजले?
मी कुठे गेला झाडवाल? ये तेव्हा झाडवाल.
रात्रीचे आठ.
रात्रीचा आठ. हे ते बघ स्टेशन वरनं चालत येतात गाडीने आलत.
आंबा संपवा.
गाईज इथं मस्ती चालले बघा.
एकूण एक
आणि यो रोशन भाऊ बहिर
थांब तेव्हा आंबा तिकडे मी आंबा नाही. फोटो काढ
फोटो काढ. काही थाली घेऊन आलाय का?
फोटो काढ ना आंबा आहे.
थालीपीठ आणले काहीच.
काढ ना पटक्यात फोटो.
काढतो ना हो ना. बोराना काय हो हे लागले काय बुरशी.
उदय
कसला आवाज आहे नक्की. रिव्ह्यू दे ना, बोरा कशी आहेत.
खूप छान बोरेल
वीस रुपये द्या, देते बोर आहे.
मावशी. इथलाच येतो आम्ही.
चिंचवलीचे
बेकऱ्याचे आम्ही बेकऱ्याचे
बेकरी असा मग वीस रुपये द्या ना, देत्या बोर बा तुम्हाला.
नको ना, बाद झाला पोट भरला ना मावशी.
भाऊ बोलल बरं जास्त खाला तर.
मावशी मसाला बेडक्या मिरचीचा आहे का?
खायला भेटली हो करवंद.
हा
बघू
तो तिखट दे ना करवंद.
आता तिखट आहे.
नसा.
करवंद देतात जास्त कर- मावशी अजून तरी कसले करवंद राहिलं तुला?
हा मग.
अरे, अजून आहे, मी माही नाही अजून.
हा, ती ना करवा ना पण.
मी पण बसलो असतो.
गाईज, निघतो आता आम्ही.
मी पण बसलो असतो.
मग बसला का नाही?
नाही बसलो, मला मागं बसायचं होतं.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चलो, बाय
बाय बाय.